रेल्वेनं प्रवास करताना कधीकधी उतरण्याच्या घाईमध्ये प्रवासी आपली एखादी वस्तू किंवा बॅग गाडीमध्येच विसरल्याचे अनेक प्रकार घडत असतात. त्या गोष्टी परत मिळण्याची शक्यता मुळीच नसते. मात्र एका प्रवासी जोडप्याचं काजीपेठ एक्सप्रेसमध्ये राहिलेले तब्बल 7 लाख रुपयांचे दागिने परत मिळाले आहेत. ऐकून विश्वास बसणार नाही ना? मात्र हे खरं आहे. शेगावातील रेल्वे सुरक्षा दलाचे जवान रंजन तेलंग यांच्या प्रयत्नांमुळे हे दागिने परत मिळाले आहेत.
भुसावळ येथील मेडिकल ऑफिसर संदीप जैन आणि त्यांची पत्नी काझीपेठ एक्सप्रेसनं प्रवास करत होते. त्यांच्या पत्नीनं दागिन्यांची पिशवी झोपण्याआधी आपल्या उशीखाली ठेवली होती. त्यानंतर सकाळी हे जोडपं भुसावळ रेल्वे स्थानकावर उतरलं. मात्र अचानक लाखोंच्या दागिन्यांची पिशवी आपण ट्रेनमध्येच विसरल्याचं त्यांच्या पत्नीच्या लक्षात आलं. मात्र तोपर्यंत काझीपेठ एक्सप्रेस ही रवाना झाली होती. प्रचंड घाबरलेल्या दोघांनी तातडीनं भुसावळ रेल्वे स्थानकावरील RPF उपनिरीक्षक दीपक तायडे यांना ही बाब सांगितली. त्यांनी याची माहिती शेगाव रेल्वे स्थानकावरील प्रधान आरक्षक रंजन तेलंग यांना दिली. तेलंग यांनी ड्युटी संपूनही 7 लाख रुपयांचे दागिने असल्यानं स्वतःच ट्रेन येईपर्यंत थांबून ट्रेनची झडती घेतली. त्यात त्यांना 7 लाख रुपयांचे दागिने दिसून आले. सुपूर्दनामा बनवून प्रवासी संदीप जैन यांना ते सुपूर्द करण्यात आले. 7 लाख रुपयांचे सोन्याचे दागिने जसेच्या तसे ताब्यात घेऊन आणि ते मूळ मालकाला परत करणारे प्रधान आरक्षक रंजन तेलंग यांच्या प्रयत्नांमुळे प्रवाशांच्या चेहऱ्यावर हसू फुललं आहे.